Rashtrawadi Congress पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार यांना देण्याचा निर्णय काल निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. त्यामुळं अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता अजित पवार यांच्याकडे गेलेला आहे. खरं तर निवडणूक आयोगाने जवळपास 141 पानांची संपूर्ण ऑर्डर जी आहे ती काल अपलोड केलेली आहे. त्यामध्ये निकाल देताना जे मुद्दे आहेत ते सविस्तरपणे निवडणूक आयोगाने मांडलेले आहेत. नेमकं संपूर्ण या 141 पानांच्या ऑर्डरमध्ये काय आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. माझ्यासोबत siddharth shinde, advocate Siddharth Shinde आहेत. सिद्धार्थ सर, ही 141 पानांची ऑर्डर तुम्ही वाचलेली आहे, सोप्या भाषेत काय महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला वाटतात या ऑर्डरमधले?
बघा, ह्याच्यात निवडणूक आयोग आहे ते तीन टेस्ट वापरतं, ट्रिपल टेस्ट ते म्हणतात की तीन टेस्ट. एक तर पक्षाची घटना, मग पक्षाच्या घटनेचे एम्स अँड ऑब्जेक्टिव्ज म्हणजे त्याचे उद्देश, आणि मग तिसरं आहे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी. तर आता ह्याच्यात काय झालंय, पक्षाची घटना शिवसेनेसारखं नाही आहे की पक्षाची घटनाच आयोगाकडे नव्हती. राष्ट्रवादीची घटना ही आयोगाकडे होती, पण त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं, आयोगाचं म्हणणं आहे की ह्या घटनेत ती नीट इम्प्लिमेंट झालेली नाही आहे आयोगाच्या मनाने, आणि त्याच्यात इंटरनल इलेक्शन्स जे पक्षाचे होते वगैरे ते व्यवस्थित झालेले नाही आहेत, पक्षाध्यक्षाची निवड वगैरे. त्यामुळे त्यांना आयोगाचं म्हणणं आहे की जो तिसरी टेस्ट आहे लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, त्या टेस्टवरच आम्ही निर्णय देऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये त्यांचे सगळ्यांचे मिळून आमदार खासदार राष्ट्रवादीचे हे विधानसभा विधान परिषद सदस्य किंवा दुसरे राज्यसभा मेंबर हे सगळे मिळून 81 आहेत पूर्ण इंडियामध्ये. तर 51 हे अजितदादांबरोबर होते. तर त्या बेसिसवर हे इलेक्शन कमिशननी अजितदादांना पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे.
दुसरा मुद्दा यात सर, या संपूर्ण 141 पानाच्या ऑर्डरमध्ये आपण फक्त तोच एक मुद्दा बघितला की फक्त विधानसभेतील किंवा विधान परिषदेतील विधिमंडळातील संख्या लक्षात घेता इतर काही मुद्दे आहेत. खास करून जर बघितलं तर 2019 सालचा डिस्प्यूट निवडणूक आयोगाने मान्य केलेला आहे. आज शरद पवार यांच्याकडनं असं म्हणलं जातं आहे की जर तुम्ही 2019चा डिस्प्यूट मान्य करता तर अजित पवारांची उपमुख्यमंत्री म्हणून झालेली निवड किंवा विरोधी पक्षनेता म्हणून झालेली निवड ही अयोग्य आहे, अशा पद्धतीने त्यांचा दावा आहे. यात किती तथ्य वाटतं तुम्हाला?
त्याच्यात इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे आम्ही त्याच्यात पडत नाही. अजित पवार हे आमच्याकडे आले होते, ते पेटिशनर होते. जसं शिवसेनेच्या मॅटरमध्ये एकनाथ शिंदे पेटिशनर होते, त्याच्यात पण आपल्याला म्हणता येईल की एकनाथ शिंदे आधी पक्षाचे सक्रिय सदस्य होते, विधिमंडळात ते हे होते. तर ते सगळं इलेक्शन कमिशन बघत नाही. आता ह्याच्यात पण इलेक्शन कमिशननी असं सांगितलं की ते जर काय असलं तर तुम्ही सिव्हिल कोर्टात जावा, ते आमचं काम नाही आहे. पण माझ्या मते इलेक्शन कमिशनला पण हे बघायलाच पाहिजे, कारण शेवटी पक्षाची घटना, पक्षासंबंधीचं जे सगळं आहे ते इलेक्शन कमिशनला पुरवलं जातं आणि इलेक्शन कमिशनला त्याच्यावर निवाडा करायचा असतो. पण ह्याच्यात त्यांनी तसं केलेलं नाही आहे. त्यांनी फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथच वापरलेली आहे. आणि त्यांनी असंही सांगितलं आहे की 2022मध्ये जी पवारसाहेबांची निवड झाली होती त्याला प्रोसिजर फॉलो केलं गेलेलं नाही. आणि आत्ता 30 जूनला, मागच्या 30 जूनला जी दादांची कथित निवड जी झाली होती त्याच्याबद्दल पण इलेक्शन कमिशन म्हणतंय की त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. तर आता आपल्याला बघावं लागेल की आज जर राष्ट्रवादीची मीटिंग झाली दादांची, तर त्यांना रात्री, त्यांना संध्याकाळी आज किंवा उद्या त्यांना स्वतः परत पक्षाध्यक्ष दादांना ऑफिशियली निवडावं लागेल आणि तसं इलेक्शन कमिशनला माझ्या मते त्यांना कळवावं लागेल, कारण इलेक्शन कमिशननी सांगितलंय की दादांची निवड ही पण संशयाच्या भवऱ्यात आहे.
सर, शिवसेनेची केस ही आपण पाहिलेली आहे आणि राष्ट्रवादीची केस ही आपण पाहिली. दोन्ही केस तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपण जवळून कव्हर केलेले आहेत. दोन्ही केसमध्ये तुम्हाला डिफरन्स काय वाटतो? दोन्ही केसमध्ये मुद्दे काय वेगळे वाटतात आणि दोन्ही केसमध्ये तुम्ही डिफरन्स कशा पद्धतीने सांगाल समजून?
बघा, शिवसेनेची केस उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं त्यांनी अशावरच उडवली होती इलेक्शन कमिशननी की तुम्ही तुमची 2017ची घटनाच आम्हाला दिलेली नाही. राष्ट्रवादी बाबतीत तसं नाही आहे, त्यांनी घटना दिलेली आहे, फक्त त्यांचं इम्प्लिमेंटेशन जे व्यवस्थित झालेलं नाही असं इलेक्शन कमिशनचं म्हणणं. आता तुम्ही जर बघितलं आपले सर्व जे राष्ट्रीय पक्ष आहेत किंवा स्टेट पार्टीज आहेत तर काही ना काहीतरी तुम्हाला त्याच्यात मिळणारच, लॅक्युना मिळणारच. पण आता इलेक्शन कमिशननी त्यांची विजडम वापरून हा निर्णय दिलेला आहे आणि अपील आहेच. आता तुम्ही बघितलं शिवसेनेच्या बाबतीत 78 पानाची ऑर्डर होती, ती चॅलेंज लगेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केली, त्याच्यावर त्यांना स्थगिती मिळाली नाही. फक्त त्यांना असं सांगण्यात आलं की त्यांना इलेक्शन कमिशननी सांगितलं होतं की तुम्ही मशाल हे चिन्ह आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव फक्त कसबा आणि चिंचवडच्या इलेक्शनपर्यंतच वापरू शकता. पण सुप्रीम कोर्टाने त्यांना ही मुभा दिली की जोपर्यंत आम्ही ह्याचा निर्णय देत नाही तोपर्यंत तुम्ही हे पक्ष आणि चिन्ह वापरू शकता, मशाल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव. त्यामुळे आता ते वापरलं जातंय. आता तसंच त्यांनी राष्ट्रवादीला आज संध्याकाळपर्यंत द्यायला सांगितलंय 3 पक्षाचे नावं आणि 3 चिन्ह, आणि त्याच्यावर तो निर्णय देतील. ते करावंच लागेल राष्ट्रवादीला, कारण राज्यसभेचे इलेक्शन तर मला नाही वाटत पवारसाहेब लढतील, कारण त्यांच्याकडे ती स्ट्रेंथ नाही आहे.
मेजॉरिटी नाहीये.
पण जेव्हा ते सुप्रीम कोर्टात आता मॅटर फाईल करतील तेव्हा जर त्यांना स्थगिती मिळाली नाही तर ते असं म्हणू शकतात कोर्टाला की तुम्ही आम्हाला हे नवीन पक्षाचं नाव आणि चिन्ह जे दिलंय ते फक्त राज्यसभेपुरतं नाही, हे कंटिन्यू ठेवा जोपर्यंत तुमचा मूळ निकाल येत नाही. आता शिवसेनेसंबंधी मागच्या फेब्रुवारीमध्ये नाही निकाल आला आणि अपील केला सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टात प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, पण आता पुढच्या महिन्यात त्याची तारीख आहे, अजून प्रॉपर हिअरिंग त्याच्यावर सुरू व्हायचं आहे, तर तोच निकाल यायला एवढा वेळ आहे, तर मग राष्ट्रवादी संबंधी पण वेळ लागू शकतो आणि तोपर्यंत विधानसभा म्हणजे लोकसभा तर नक्की आणि विधानसभा पण पार पडू शकते.
निकाल आला होता.
तो
मी तुम्हाला हा प्रश्न सविस्तर आपण पुढे घेऊयाच. मला त्याच्या पहिला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. आता आपण चर्चा केली की निकालाच्या सगळ्या संदर्भात संपूर्ण हिअरिंगच्या वेळी पण तुम्ही हिअरिंग ऐकलेले आहेत किंवा आपण ते सगळे जजमेंट पाहत होतो आणि निकालाची प्रत तुम्ही वाचलेली आहे. शरद पवार या सगळ्यामध्ये किंवा शरद पवारांचा पक्ष या सगळ्यामध्ये कुठं कमी पडला असं तुम्हाला वाटतं?
बघा, पवार साहेबांचं तसं बघितलं तर कमी पडलं असं नाही म्हणता येणार, पण इलेक्शन कमिशननी असं ठरवलं आहे की त्यांनी त्यांचे रिझन्स 141 पानामध्ये तसे मुद्द्याचे पानं 4 ते 5 पानंच आहेत, दुसरं सगळे त्यांनी केस लॉ आणि हे सगळं दिलेलं आहे. तर पवार साहेब स्वतः ह्याच्यात हजर होते, ते स्वतः जाती आणि लक्ष घालत होते.
जातीयतेने. आणि पण नेमकं त्यांचं काय झालं की त्यांना सुरुवातीला पण माहीत होतं की एखाद्या वेळेस निर्णय आपल्या विरोधात येणार आहे आणि त्यांनी सुरुवातीला पण स्टेटमेंट दिली होती की असे मी नवीन चिन्ह, नवीन पक्ष हे स्वतः काढलेले आहेत, मी गेलेलो आहे त्याच्यात, त्याच्यामुळे मला एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे त्यांनी तयारी तर केलेली आहे. शिवसेनेबाबतीत थोडं इमोशनल हे जास्त होतं. पवार साहेबांनी त्यांची रणनीती व्यवस्थितपणे आखलेली आहे, त्यावेळेस पण केली होती. आता सुप्रीम कोर्टात एखाद्या वेळेस ते स्थगिती पण मिळू शकले काही कारणास्तव, त्यांनी जर रिझन प्रॉपर दिलं, कारण ऑर्डरमध्ये कसं आहे 141 पानं म्हणजे ऑर्डर खूप मोठी होती, त्यामुळे सुप्रीम कोर्ट पण एकदम त्यावर स्थगिती देईल आणि जर स्थगिती मिळाली तर मग तर विषय सोपा झाला. पण स्थगिती मिळणं जर उद्धव ठाकरेंना नाही मिळाली आहे तर सुप्रीम कोर्टाकडून ह्यांना पण मिळणं अवघड आहे. आणि तसं इलेक्शन कमिशन हे दिल्लीत बेस्ड असल्यामुळं खरं तुम्हाला हायकोर्टात जावं लागतं, दिल्ली हायकोर्टात. पण सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरेंची पिटिशन एंटरटेन केली होती, कारण त्यांचं दुसरं मॅटर पण चालू होतं त्यावेळेस. तर ह्याच्यात पण सुप्रीम कोर्ट ही पिटिशन एंटरटेन करेल, नोटीस जाईल अजितदादांना. आणि अजितदादांनी आज कॅव्हिएट पण फाईल केलं आहे, म्हणजे जेव्हा कधी हे मॅटर येईल. आता आज जर समजा त्यांनी ऑनलाईन फायलिंग केलं आणि मेन्शन केलं उद्या परवा, तर येत्या शुक्रवारी किंवा मग पुढच्या सोमवारी किंवा त्याच्या पुढच्या शुक्रवारी, म्हणजे ह्या 8 दिवसात हे मॅटर, 8 दिवसाच्या आत हे नक्की मॅटर लिस्ट होईल आणि आपल्याला त्यावेळेस समजेल की स्थगिती मिळाली आहे का नाही.
शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या केसचा मी वारंवार उल्लेख करतो किंवा त्या दोन्ही केसची तुलना करतो, कारण त्या दोन्ही केस महाराष्ट्राच्या संदर्भातल्या आहेत. मला हा प्रश्न विचारायचा आहे सर, शिवसेनेच्या पक्षाची ज्यांनी स्थापना केली होती ते बाळासाहेब ठाकरे हयात नव्हते, राष्ट्रवादीची स्थापना करणारे शरद पवार मात्र हयात होते, ते सगळ्या सुनावणीला हजर राहिले होते. असं असताना हा मुद्दा महत्त्वाचा मानला जाईल असं बोललं जात होतं, पण त्याचा कुठेही परिणाम ह्या सगळ्या निकालामध्ये दिसला नाही किंवा शरद पवार हयात आहेत आणि ते सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगामधील सुनावणीला उपस्थित राहतात, याचा कुठलाही मुद्दा किंवा या सगळ्याचा निकालावरती काही परिणाम जाणवलेला नाहीये.
बघा, ह्याच्यात इलेक्शन कमिशननी आता ते फॅमिली रन पार्टी किंवा काही त्याच्यावर ते बोललेले नाही आहेत, पण त्यांनी सांगितलंय की तुमची पक्षाची जी घटना असती ती व्यवस्थितपणे तुम्ही आम्हाला द्या आणि त्याची अंमलबजावणी म्हणजे तुमचे इंटरनल इलेक्शन्स पार्टीचे ते व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे. आता मी जसं म्हटलं सगळ्याच पार्टीच्या ह्याच्यात काही ना काहीतरी हे असेल, पण इथून पुढं पॉलिटिकल पार्टीजला लक्षात ठेवावं लागेल की इलेक्शन कमिशन समोर जे काही तांत्रिक मुद्दे आहेत ते सगळे व्यवस्थितपणे, आता ह्यांनी किती हे केलं, जर इलेक्शन कमिशननी आता विरोधात काही कारणास्तव दिला असेल, त्यांना जे वाटेल, हे 3 IAS अधिकारी असतात इलेक्शन कमिशनर, त्यांनी वकिलांना कन्सल्ट करून हा निकाल दिलेला आहे आणि आपल्याकडे सुप्रीम कोर्टाची पायरी त्यांच्याकडे सगळ्यांकडे आहेच की ते
सुप्रीम कोर्टाचं चॅलेंज किती मोठं वाटतं शरद पवार यांच्यासाठी सध्या?
चॅलेंज मोठं आहे, कारण उद्धव ठाकरेंना स्थगिती नव्हती मिळाली, तर पवार साहेबांना स्थगिती मिळवण्यासाठी त्यांना खूप व्यवस्थित पॉईंट रेज करावे लागतील आणि सुप्रीम कोर्ट ह्याच्यात कितपत इंटरफिअर करेल. जर उद्धव ठाकरेंना नाही दिली तर पवार साहेबांना स्थगिती मिळेल असं मला वैयक्तिकरित्या वाटत नाही.
पण मग त्याचा निकाल कधी येईल? आता शिवसेनेचा निकाल अजून ते प्रलंबित प्रकरण 8 महिने झाले, राष्ट्रवादीचं आज उद्या ते फाईल करतील, मग त्याला काही महिने लागतील. तर नक्कीच लोकसभेच्या आधी तरी पवार साहेबांना ह्याच्यात काय पॉझिटिव्ह निकाल येईल असं मला वाटत नाही. विधानसभे
सुप्रीम कोर्टातील काथ्याकूट जो आहे तो महिनोन महिने चालत राहील असं जे शिवसेनेच्या बाबतीत घडते तेच राष्ट्रवादीच्या बाबतीत घडेल.
हो, महिनोन महिने चालत जाईल. आणि कसं आपण एक समजायला पाहिजे की सुप्रीम कोर्टात खूप इम्पॉर्टंट मॅटर्स, आपल्याला वाटतं आपण महाराष्ट्रातले आहोत की हे इम्पॉर्टंट मॅटर आहे, निकाल आज तारीख आहे तर आत्ता काहीतरी व्हायला पाहिजे निकाल, पण त्याच्यात आधी प्रोसिजर फॉलो केलं गेलं पाहिजे. प्लीडिंग्स कंप्लीट होतात, रिप्लाय, रिजॉइंडर, आणि मग त्याच्यातून मग निकाल, मग त्याच्यावर आर्ग्युमेंट्स आणि मग जजमेंट रिझर्व्ह ठेवणार आणि निकाल येणार. त्यामुळे एकदम लगेचच निकाल येईल. त्यामुळे आता हे स्पष्ट आहे की एकनाथ शिंदे आणि अजितदादांकडे जे पक्ष दिले गेले आहेत, मी म्हणतोय दिले गेले आहेत कारण अजून सुप्रीम कोर्ट हा हे उलटवू शकतं हा निकाल, आणि परत पक्ष उद्धव ठाकरेंना पण जाऊ शकतो आणि पवार साहेबांकडे पण जाऊ शकतो, पण त्याचा निकाल कधी येईल तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल असं मला वाटतं. जर तो आला नाही लवकर, आता लोकसभेपर्यंत शक्यता कमी आहे, विधानसभेपर्यंत तरी तो येईल का नाही, आणि मग विधानसभेच्या आधी जर आला तर मग कसे समीकरणं बदलतील ते राजकारणी ह्याच्यावर बोलू शकतील.
शिवसेनेच्या केसपेक्षा शरद पवार यांची केस तुम्हाला स्ट्रॉंग वाटते निवडणूक आयोगाच्या किंवा सुप्रीम कोर्टाच्या अनुषंगाने?
बघा, शिवसेनेचं त्यांची इलेक्शन कमिशनची जी ऑर्डर होती ती 78 पानाची होती, ह्याच्यात 141 पानी ऑर्डर आहे आणि ह्याच्यात त्यांनी 2 महिने जजमेंट रिझर्व्ह ठेवून 2 महिने लावलेत, म्हणजे त्यांनी व्यवस्थित अभ्यास करूनच ही ऑर्डर दिली आहे. आता ह्याच्यावर काही लोक म्हणतायत की काही राजकीय दबाव वगैरे, त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही, कारण ही एक अथॉरिटी आहे, एक इन्स्टिट्यूशन आहे, त्याच्याबद्दल आपण आणि त्याच्या विरुद्ध तुम्हाला पर्याय आहेच. आता एक आपल्याला बघावं लागेल की 15 तारखेला राहुल नार्वेकर काय निर्णय देतील, कारण सुप्रीम कोर्टाने शिवसेनेच्या वेळेस पण राहुल नार्वेकरांना सांगितलं होतं की इलेक्शन कमिशनचा जरी निर्णय आला आहे तरी तुम्ही वेगळा निर्णय घेऊ शकता, तुम्ही ठरवू शकता की पक्ष कोण आहे, कारण तुम्ही जर ठरवलं पक्ष कोण आहे तरच तुम्ही ठरवू शकता की व्हिप कोणाची लागू होईल. आता राहुल नार्वेकर आणि बघा 31 तारखेला तोपर्यंत त्यांचा इलेक्शन कमिशनचा निर्णय राष्ट्रवादीचा आला नव्हता, त्यांनी 2 आठवडे वाढवून मागितले आणि आता बरोबर तो निर्णय आला आहे. जरी ते म्हणत असले की मी ह्याचा वापर करणार नाही, पण काहीरित्या ते ह्याचा वापर करतील, एकदम असे म्हणणार नाही की मी ह्याचा वापर केलाय. आणि ते असं म्हणू शकतात की अनिल भाईदास पाटील हे आता अजितदादांबरोबर आहेत आणि जर राष्ट्रीय म्हणजे पक्षाला व्हिप नेमायचा अधिकार असतो आणि अनिल भाईदास पाटलांना त्यावेळेस, हे त्यावेळेसचं प्रकरण, कारण राहुल नार्वेकरांनी शिवसेनेसंबंधी पण त्यावेळेसची परिस्थिती बघितली होती जेव्हा झिरवळ साहेबांपुढं हे सगळं प्रकरण होतं. आणि आत्ता पण राहुल नार्वेकरांना त्यांची जजमेंट इलेक्शन कमिशनच्या निर्णयावर नाही द्यायची, त्यावेळेस 8 महिन्यापूर्वी काय परिस्थिती होती. तर ते असंही म्हणू शकतात की माझ्या मते अनिल भाईदास पाटील हेच व्हिप आहेत. आणि ह्याच्यात असंही होऊ शकतं की शिवसेनेच्या ह्याच्यात कोणच अपात्र नाही ठरलं, तर ह्याच्यात अशी परिस्थिती येऊ शकते की पवार साहेबांचे आमदार हे राहुल नार्वेकर अपात्रही ठरवू शकतील आणि जरी ते अपात्र नाही ठरवले आणि अनिल भाईदास पाटलांची व्हिप व्हॅलिड झाली तर मग राज्यसभेच्या वेळेस वोटिंगची वेळ आली तर मग परत राष्ट्रवादीचे आमदार अपात्र ठरू शकतात. आता तुम्ही बघितलं शिवसेनेच्या प्रकरणात पण 12 तारखेला तारीख आहे आणि कपिल सिब्बलांचा हाच प्रयत्न असेल की गोगावलेंचा व्हिप हा कसा सुप्रीम कोर्टाकडून, कारण मॅटर कसं आहे, हायकोर्टात पण मॅटर चालू आहे, सुप्रीममध्ये पण चालू आहे. सुप्रीमला अधिकार आहे हायकोर्टाचं मॅटर स्वतःकडे घ्यायचं, कारण कॉमन ऑर्डर आहे नार्वेकरांची. त्यामुळं आता जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं 12 तारखेला की नाही तुम्ही हायकोर्टातच जावा, ह्याच्यात राहुल नार्वेकर सुप्रीम कोर्टात पार्टी नाही आहेत, हायकोर्टात ते पार्टी आहेत, आम्ही त्यांना सांगतो लवकर निकाल द्यायला, आणि तोपर्यंत गोगावले हे त्यांच्या व्हिपचा प्रयोग करू शकणार नाही. असं जर काय सिब्बल सुप्रीम कोर्टाकडून खेचून आणू शकले तर मग फायदा आहे, नाही तर मग गोगावलेंचा व्हिप जर व्हॅलिड राहिला तर मग परत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पण आमदारांवर परत अपात्रतेची टांगती तलवार आहे. आता ह्याच्यातून काय आमदारांना वाचायचं असलं तर ते असं करू शकतात की ते एकनाथ शिंदेकडेही जाऊ शकतात आत्ता पण, आणि पवार साहेबांचे काही आमदार हे अजितदादांकडे जाऊ शकतात. आणि ही अपात्रता जी असती ती त्यांची टर्म संपेपर्यंत किंवा विधानसभा भंग होईपर्यंत असते.
हा सर, अगदी शेवटचा प्रश्न, एका वाक्यात उत्तर हवंय मला. दोन्ही केसचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, स्ट्रॉंग केस कोणची वाटते? शिवसेनेची केस वाटते की राष्ट्रवादीची केस तुम्हाला स्ट्रॉंग वाटते सुप्रीम कोर्टाच्या अनुषंगाने?
मला इलेक्शन कमिशन समोरच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची केस ही खूप स्ट्रॉंग होती, तसं त्यांनी नंतर मीडियाला पण जनता न्यायालयाच्या मार्फत वगैरे एक्सप्लेन केलं आणि ही केस पण तशी स्ट्रॉंग होती. पण इलेक्शन कमिशन आता ती अथॉरिटी आहे, त्यांनी जो निर्णय दिला आहे तो आपल्याला मान्य करावा लागेल. ही केस किंचित स्ट्रॉंग आहे, पण सुप्रीम कोर्ट कितपत त्याला एंटरटेन करतं.
ही केस म्हणजे राष्ट्रवादीची केस.
राष्ट्रवादीची केस स्ट्रॉंग आहे, पण त्याच्यात स्थगिती, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना स्थगिती मिळालेली नव्हती आणि पवार साहेबांना मिळेल ह्याची मला जास्त खात्री नाही आहे आणि परत हे पुढेच प्रकरण रेंगाळेल.
निश्चितच आपण जर बघितलं तर हे siddharth shinde होते आणि यांनी खरं तर जो निकाल दिलेला आहे निवडणूक आयोगानं, तो निकाल साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी खरं तर सोप्या शब्दात समजून सांगितलेला आहे. अनेक महत्त्वाचे प्रश्न जे खरं तर सामान्य प्रेक्षकांच्या मनामध्ये होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न खरं तर siddharth shinde यांनी केलेला आहे. यामार्फत siddharth shinde यांनी स्पष्ट केलेलं आहे की शिवसेनेच्या केसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसची केस मला स्ट्रॉंग वाटते सुप्रीम कोर्टाच्या अनुषंगानं, पण स्थगिती मिळवण्यामध्ये शरद पवार किती यशस्वी होतात यावरती पुढचा निकाल जो आहे तो अवलंबून असेल, अशा पद्धतीचं विधान देखील या ठिकाणी advocate siddharth shinde यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.